नमस्कार मित्रांनो महाराष्ट्रात सर्वात मोठी भरती जाहीर झाली आहे एस टी महामंडळ भरती दोन हजार पंचवीस सतरा हजार चारशे पन्नास जागा विविध पदासाठी चालक वाहक सहाय्यक लिपिक टंकलेखक मॅकॅनिकल फिटर पेंटर टायर फिटर वेल्डर आणि शिपाई अशा अनेक पदांवर भरती जाहीर झाली आहे आपण मागच्या व्हिडिओ मध्ये अर्ज कधीपासून सुरू होणार आहे शैक्षणिक पात्रता काय असणार आहे अभ्यासक्रम पगाराची संरचना आणि वयोमर्यादा काय असणार आहे तसेच सर्व महत्वाचे मुद्दे म्हणजे अर्ज कसा करायचा याबाबत आपण संपूर्ण सविस्तर माहिती बघितलेली आहे मित्रांनो तुम्हाला एक परिपत्रक आलेलं मी सविस्तर समजावून सांगते त्यानंतर बॅच बिल बनवायचा कसा त्यासाठी कागदपत्रे काय काय लागणार आहे याबाबत मी सविस्तर माहिती या व्हिडिओ मध्ये तुम्हाला सांगणार आहे त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर नर्सक या युट्यूबवर सबस्क्राईब करून घ्या आणि तसेच बेल आयकॉन चालू करायला विसरू नका म्हणजे अशा नवनवीन भरतीच्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचल्या पाहिजेत सुरुवातीला परिपत्रक समजून घेऊयात हे परिपत्रक वीस सप्टेंबर दोन हजार मार्ग परिवहन महामंडळ यांच्या मार्फत हे परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे एसटी साठी सतरा हजार चारशे पन्नास कंत्राटी चालक व सहाय्यक भरती प्रक्रिया राबवणार आहेत याबाबत हे परिपत्रक आहे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक सर यांनी हे जाहीर करण्यात आलेलं आहे 20 सप्टेंबर भविष्यात येणाऱ्या आठ हजार नवीन बसेस साठी मनुष्यबळाची अत्यंत आवश्यकता असल्याने कंत्राटी पद्धतीने सतरा हजार चारशे पन्नास चालक व सहाय्यक या पदासाठी भरती राबवण्यात येणार आहे येत्या दोन ऑक्टोंबर पर्यंत ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे मित्रांनो म्हणजे निविदिता प्रक्रिया ही सुरू होणार आहे एस टी मंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक सर यांनी ही माहिती दिलेली आहे भरती प्रक्रियेच्या माध्यमातून राज्यातील हजारो बेरोजगार तरुण व तरुणींना रोजगार उपलब्ध होणार असून रुपये इतके वेतन तुम्हाला दरमहा मिळणार आहे म्हणून या संधीचा तुम्ही पुरेपूर फायदा करून घ्या ही संधी सोडू नका शिवाय महिला व पुरुष या दोघांसाठी सरकारी नोकरीची संधी आहे मित्रांनो महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या तीनशेव्या संचालक मंडळ बैठकीत घेण्यात आलेला हा निर्णय आहे बस सेवा सुरळीत ठेवण्यासाठी आवश्यक असलेले चालक व सहाय्यक मनुष्यबळ भाडे तत्वावर म्हणजे कंत्राटी पद्धतीने तीन वर्षाच्या कालावधी करता ई निवेदिता प्रक्रिया अवलंबण्यात येत आहे ही ई निवेदिता प्रक्रिया सहा प्रादेशिक विभाग निहाय राबवण्यात येणार आहे प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मनुष्यबळ पुरवणाऱ्या संस्थेकडून राज्य परिवहन महामंडळाला आवश्यक मनुष्यबळ वेळेत उपलब्ध होईल कंत्राटी पद्धतीने भरती होणाऱ्या चालक व सहाय्यक उमेदवारांना सुमारे दरमहा तीस हजार रुपये वेतन देण्यात येणार आहे मित्रांनो याचबरोबर उमेदवारांना एस टी कडून प्रशिक्षण सुद्धा दिले जाणार आहे त्यानंतर बसेसची संख्या लागणारे मनुष्यबळ मिळा मिळाल्यानंतर प्रवाशांना अखंडित सुरक्षित दर्जेचा सेवा मिळाल्या जाईल असा विश्वास मंत्री प्रताप सरनाईक सर यांनी दिलेला आहे म्हणून हे परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे या ठिकाणी बघा महिला आणि पुरुषांसाठी दोघांसाठी सरकारी सर... नोकरीची संधी आलेली आहे त्यामुळे तुम्ही आता तुम्हाला काय करायचंय तुमचा बॅच बिल्ला काढून ठेवायचा आहे सगळी कागदपत्र तयार करायची आहेत कारण दोन ऑक्टोबरला ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे मित्रांनो आणि दहा ऑक्टोबर ते बारा ऑक्टोंबर पर्यंत फॉर्म भरण्यासाठी प्रक्रिया सुरू होणार आहे ही कागदपत्रे तुमच्या जवळ असली की तुम्ही तात्काळ फॉर्म भरू शकता तर संपूर्ण कागदपत्रे कोणती लागणार आहेत आणि कोणत्या पदासाठी नेमकं कोणते कागदपत्र लागणार आहेत आपण या व्हिडिओ मध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत मित्रांनो परत एकदा सांगते व्हिडिओला तुम्ही केलं नसेल चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो कारण अशात नवनवीन अपडेट आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो कारण आम्हाला सुद्धा वाटते की आपला प्रत्येक विद्यार्थी सरकारी नोकरीवर लागला पाहिजे काढण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत महत्वाची दहा कागदपत्रे असायला पाहिजेत मित्रांनो तुमच्याकडे संपूर्ण जाहिरात आपल्याला सतरा हजार चारशे पन्नास पदासाठी असणार आहेत म्हणून संपूर्ण कागदपत्रे जवळ असणे आवश्यक आहे कारण एकाही कागदपत्रामुळे आपली निवड राहता कामा नये आपण अपात्र आप ठरता कामा नये त्यापूर्वी अगोदर आपल्याला आपली आप कागदपत्रे जमा करायची आहेत मित्रांनो तर बघूयात सुरुवातीला बघूयात आपण बॅज बिल्ला कोणाला लागतो तर बॅज बिल्ला कोणाला लागतो चालक आणि वाहक या दोघांनाच बॅज बिल्ला असणे महत्वाचे आहे मित्रांनो कारण बॅज बिल्ला नसेल तर आपण अपात्र ठरल्या जाणार आहेत बघूयात आता चालक म्हणजे ड्रायव्हर या पदासाठी वयोमर्यादा काय असणार आहे आणि कागदपत्र कोणती असणार आहे या ठिकाणी सुरुवातीचा पॉईंट बघा वय तुमचे वीस वर्ष पूर्ण असावेत मित्रांनो प्रत्येक भरतीसाठी आपण अठरा वर्ष पूर्ण असले पाहिजेत असा नियम आहे परंतु एसटी महामंडळ मध्ये तुम्हाला काम करायचं आहे आणि तेही चालक म्हणजे ड्रायव्हर म्हणून काम करायचं असेल तर तुम्हाला वयाची वीस वर्ष पूर्ण करणे गरजेचं आहे या ठिकाणी अशी अट दिलेली आहे की तुमचे वीस वर्ष, वर्ष वयाची पूर्ण असावी त्यानंतर दुसरा पॉइंट बघा मित्रांनो चालकाला हेवी लायसन्स असावे आता सुरुवातीला आपण लायसन्सचे प्रकार बघूयात एल नियम ही म्हणजे लाईट मोटार व्हेकल म्हणजेच हे नॉन ट्रान्सपोर्ट साठी असतं म्हणजे वापर कशासाठी केला जातो त्याचा कार फॅन लहान वाहन किंवा खाजगी वापरासाठी आपण वापरू शकतो उदाहरणार्थ स्वतःची कार किंवा व्ही चालवण्यासाठी आपण एल एम व्ही चा, करतो। दुसरे चा, चा वापर करतो त्यानंतर दुसरं लायसन्स असतं बघा एल एम व्ही च म्हणजे हे लाईट मोटार व्हेकलचं असतं हे सुद्धा ट्रान्सपोर्ट साठी असतं तर याचा वापर कोणत्या पद्धतीसाठी केला जातो टॅक्सी कॅम ई रिक्षा लहान व्यावसायिक वाहनासाठी आपण हा उपयोग करतो म्हणून याला लाइट मोटार व्हेकल असं म्हणतात आता उदाहरणार्थ बघा ओला किंवा उबेर टॅक्सी किंवा शाळेची वाहन या संपूर्णासाठी आपण हे लायसन्स वापरू शकतो त्यानंतर एम सी डब्ल्यूजे म्हणजे मोटार सायकल विथ गिअर असं असतं यामध्ये गिअर असलेले दुचाकी वाहन असतात उदाहरणार्थ स्पेंडर पल्सर किंवा बुलेट यासाठी आपण एम डब्ल्यू हे लायसन्स वापरू शकतो त्यानंतर एमसी डब्ल्यू जी म्हणजे मोटारसायकल विदाउट गिअर हे लायसन्स असत आता हे लायसन्स कसं वापरू शकतो तर गियर नसलेली दुचाकी त्यासाठी आपण वापरू शकतो उदाहरणार्थ स्कूटी असो किंवा ऍक्टिवा या दोघांसाठी असतं म्हणजेच हे जास्त करून लेडीज वापरतात त्यानंतर असल्याने एच एम व्ही म्हणजे हेवी मोटार व्हेकल म्हणजेच मोठी वाणिज्य वाहने आपण वापरतो त्यासाठी वापरल्या जात एच एम व्ही हेच आपल्याला या ठिकाणी लायसन्स वापरण्या जाणाऱ्या मित्रांनो म्हणजे बस ट्रॅक किंवा एस टी बस साठी असतं म्हणून तुम्हाला या ठिकाणी एच एम व्ही हे लायसन्स दोघांकडे असणं गरजेचं आहे मित्रांनो ड्रायव्हर आणि चालक या दोघांनाही हे लायसन्स असणे गरजेचे आहे त्यानंतर बघा पी एम व्ही म्हणजेच हेवी पल्सर मोटार व्हेकल हे प्रवासी नेणारी मोठी वाहने असतात त्यासाठी वापरल्या जाते हे तर यासाठी म्हणजे ते उदाहरण काय असणार आहेत बघा एस टी बस असो प्रायव्हेट बस असो किंवा ट्रॅव्हल बस असो याच्यासाठी आपण हेवी पॅसेंजर मोटार व्हेकलच लायसन्स वापरतो त्यानंतर बघा एस टी व्ही किंवा एस जीव्ही हेवी ट्रान्सपोर्ट किंवा गुड व्हेकल साठी हे लायसन्स वापरल्या जातं म्हणजेच जड महाल वाहतूक वाहने उदाहरणार्थ ट्रॅक कंटेनर ट्रॅक्टर ट्रॉली कमर्शियल जी कंटेनर असतात त्यासाठी आपण हे लायसन्स वापरल्या जातो आणि शेवटचा लायसन्स असणार आहे ट्रेलर हेवी तर ट्रेलर लायसन्स म्हणजेच ट्रॅक किंवा ट्रॅक्टर जोडलेलं ट्रेलर चालवण्यासाठी आपण हे लायसन्स वापरला जातो या ठिकाणी मित्रांनो आपल्याला कोणतं लायसन्स लागणार आहे तर ते लायसन्स लागणार आहे हेवी मोटार व्हेकलच म्हणजेच हे तुम्हाला चालक म्हणजे ड्रायव्हर आणि वाहक या दोघांसाठी हे लायसन्स जाणार आहे तर या ठिकाणी बघा उमेदवार हा अपंग नसावा हे लक्षात ठेवा अपंग असाल तुम्ही तर तुम्हाला या ठिकाणी अपात्र ठरवलं जाईल म्हणजे तुम्ही फॉर्मच भरू शकणार राहा त्यानंतर बघा मित्रांनो वाहक म्हणजेच कंडक्टर यासाठी काय मर्यादा असणार आहेत या ठिकाणी तुम्ही पहिला पॉइंट बघा वयाची अठरा वर्ष पूर्ण असावीत त्यानंतर एल पी एस ए पोलीस प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे गरजेचं आहे म्हणजेच तुम्हाच्याकडे कॅरेक्टर सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे म्हणजे तुमच्यावर कोणताही गुन्हा दाखल नसावा कोणताही तुम्ही गुन्हा केलेला नसावा असे प्रमाणपत्र तुम्हाला द्यावे लागणार आहे त्यालाच आपण कॅरेक्टर सर्टिफिकेट म्हणतो हे पोलीस स्टेशन मधून आपल्याला मिळतं तर तुम्ही सहा महिन्यापूर्वी जर काढलेलं असेल तर सहा महिने पूर्ण झाल्यानंतर ते तुम्ही वापरू शकत नाही करंट तुम्हाला पोलीस प्रमाणपत्र काढलेलं हवं त्यानंतर बघा एसी फॉर्म हा तहसीलमध्ये फॉर्म मिळतो हा फॉर्म तुमच्याकडे असणे गरजेचं आहे त्यानंतर उमेदवार हा अपंग नसावा म्हणजे वाहक आणि चालक या दोन्ही पदासाठी अपंग उमेदवार हा पात्र ठरणार नाही हे लक्षात घ्या त्यानंतर मित्रांनो तुमच्याकडे सर्वात महत्वाचं म्हणजे नौ। आता हे नॉर्मल आहेत पण आपल्याकडे असावेत या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड ओळखीचा पुरावा म्हणून वापरला जाणार आहे तर तुम्ही या ठिकाणी आधार कार्ड पॅन कार्ड किंवा मतदान कार्ड ही तिन्ही कार्ड आपल्याकडे असावीत ही तुम्हाला लागणार आहेत सर्वात महत्वाचं म्हणजे आधार कार्डच तुम्हाला लागणार आहे परंतु तुम्ही कोणतेही कागदपत्र राहू नये म्हणून आधार कार्ड पॅन कार्ड आणि आपलं ओळखीचं प्रमाणपत्र म्हणजेच मतदान कार्ड ही सोबत ठेवा त्या आधार कार्डवर आपला ओळखीचा पुरावा असतो पूर्ण पत्ता असतो त्यामुळे आपला आधार कार्ड मेन्डेटरी ठरलं जातं त्यानंतर जन्मदाखला आणि शाळा सोडल्याचा दाखला तर जन्मदाखला तुमच्याकडे नसेल तर शाळा सोडल्याच्या दाखल्यावर आपली जन्माची नोंद असते म्हणजेच जन्म ठिकाण आणि जन्मतारीख अशी पूर्ण नोंदवली असते म्हणून आपण शाळा सोडण्याचा दाखला तुमचा महत्वाचा ठरतो त्यानंतर चारित्र प्रमाणपत्र पोलीस स्टेशन मधून हे प्रमाणपत्र मिळतं म्हणजे कॅरेक्टर सर्टिफिकेट म्हणतो त्याला आपण सहा महिन्यापर्यंत कॅरेक्टर सर्टिफिकेटची मुदत दिलेली असते सहा महिन्याच्या दरम्यान तुमच्याकडे काही असेल तर तुम्ही ते वापरू शकता सहा महिन्याच्या वरती झालेली असेल डेट तर तुम्ही परत कॅरेक्टर सर्टिफिकेट साठी अॅप्लिकेशन करा मित्रांनो आणि सर्टिफिकेट काढून ठेवा त्यानंतर ड्रायव्हरसाठी लायसन्स असणे महत्वाचं आहे आता या ठिकाणी कंडक्टर साठी तुम्हाला लायसन्स नसेल तरीही चालेल परंतु तुम्ही ड्रायव्हर साठी फॉर्म भरत असाल म्हणजे चालक साठी असाल तर तुमच्याकडे लायसन्स असणे महत्त्वाचे आहे मित्रांनो आता आपण लायसन्सचे प्रकार बघितलेत किती आहेत आणि कोण कोणते लायसन्स कोण कोणत्या वाहनासाठी असतात ते, ते, ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे तुम्ही लक्षात ठेवा लायसन्स अगोदर काढून ठेवा त्यानंतर एस सी सी प्रमाणपत्र तहसील विभागातून प्रमाणपत्र मिळतं मित्रांनो हे प्रमाणपत्र तुम्ही अगोदर काढून ठेवा म्हणजे का त्यानंतर मित्रांनो आता आपण ही संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे दोन ऑक्टोबरला ही भरती प्रक्रिया सुरू होणार आहे म्हणजे दोन ऑक्टोंबर पर्यंत जाहिरात येण्यास सुरू होणार होणार आहे मित्रांनो त्यानंतर दहा ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर फॉर्म भरण्यास सुरुवात होणार आहे तुम्ही दहा ते बारा ऑक्टोबर पासून पुढे फॉर्म भरू शकता तर कोणत्या पदासाठी किती पदे असणार आहेत कोण कोणती पदे असणार आहेत त्यामध्ये तर हे फिक्स आहे की चालक वाहक आणि चालक आणि वाहक म्हणजेच ड्रायव्हर आणि कंडक्टर या दोघांची पदे फिक्स आहेत नंतर सहाय्यक लिपिक टंक लेखक मॅकॅनिकल फिटर पेंटर टायर पीटर वेल्डर आणि शिपाई यासारखे अनेक विविध प्रकारचे पदे यामध्ये भरली जाणार आहेत मित्रांनो त्यासाठी शैक्षणिक पात्रता आणि वयोमर्यादा ही वेगळी पडणार आहे जाहिरात आल्यानंतर आपण याबद्दल संपूर्ण आणि सविस्तर माहिती मी तुम्हाला देणारच आहे त्यापूर्वी तुम्ही सगळे लायसन्स वगैरे काढून ठेवा म्हणजे कागदपत्रे पूर्ण असाल तर तुम्ही फॉर्म भरायला उशीर होणार नाही म्हणजे तात्काळ तुम्ही फॉर्म भरू शकता मित्रांनो या ठिकाणी एक लक्षात ठेवा तुमची निवड झाली परंतु तुमच्याकडे बॅच बिल्ला नसेल आणि लायसन्स नसेल तर तुम्ही त्या पदासाठी पात्र ठरले जाणार नाही कारण तुम्हाला ही दोन्ही गोष्टी अगोदर सबमिट करायचं आहे त्यानंतरच तुम्ही जॉईन होऊ शकता मित्रांनो आपण एवढ्या कळवळीने व्हिडिओ बनवतो तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न हो करतो कारण आपला हेतूच आहे की तुम्हाला सरकारी नोकरी लागली पाहिजे मित्रांनो कारण सरकारी नोकऱ्या ह्या खूप कमी निघत आहेत आणि जी संधी आपल्याला मिळते त्याचं सोनं करणं आपल्या हातातच असतं मित्रांनो त्यासाठी सराव करा चांगला अभ्यास करा हार्डवर्क करा आणि आपल्याला भेटलेली सोन्याची संधी सोडू नका तसेच आपण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतो तुम्हाला अपडेट वेळेमध्ये देतो त्यासाठी तुम्ही एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो कारण तुमच्या लाईक आणि सबस्क्राईबमुळे आम्हालाही प्रेरणा मिळते आम्हालाही उत्साह येतो व्हिडिओ बनवण्यासाठी आणि तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवण्यासाठी मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रांना नक्की पाठवा मित्रांनो अशाच नवनवीन भरतीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या तुम्हाला संपूर्ण पीडीएफ ची जाहिरात हवी असेल किंवा नोट्स हव्या असतील स्टडी मटेरियल हवे असेल या ठिकाणी तुम्ही आता ही एस टी महामंडळाची भरती होती परंतु तलाठी भरती पोलीस भरती ग्रामसेवक भरती आरोग्य विभागात निघालेल्या विविध भरत्या या सगळ्या अपडेट आपण आपल्या चॅनलवर बनवत असतो आणि या सगळ्यांच्या नोट्स बुक्स आपण आपल्या टेलिग्राम चॅनल वर उपलब्ध करून देत आहोत मित्रांनो तुम्ही तुम्हाला हवं असेल तर टेलिग्राम चॅनल लाईब करून घ्या म्हणजे सगळ्या तुम्हाला नोट्स आणि बुक्स तिथून अवेलेबल करता येतील कोणत्या पदासाठी कोणत्या जागेसाठी तुम्हाला कोणते बुक्स वापरायचे सराव कोणत्या पद्धतीने करायचा आहे स्टडी मटेरियल काय काय असतं अभ्यासक्रम कोणत्या पद्धतीने होतो आणि कोणती कंपनी अभ्यास घेणार आहे म्हणजे एक्झाम घेणार आहे त्यानुसार तो सगळा अभ्यासक्रम आपण तुम्हाला देतो मित्रांनो त्यामुळे आपल्या टेलिग्राम चॅनल ला जॉईन करा तसेच आपला व्हॉट्सअप चॅनलचा ग्रुप सुद्धा आहे व्हॉट्सअप चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये आणि अशाच चांगल्या अपडेट सोबत लवकर भेटूया तोपर्यंत जय महाराष्ट्र धन्यवाद मित्रांनो बेस्ट ऑफ लक